श्री गणेशाय नमः. संपूर्ण महाभारत मराठीमध्ये भाग एकोणचाळीस. छे छे बाळ, मत्सर द्वेष यांना मनात थारा देऊ नकोस. अरे साऱ्या लोकांचा नाश करणे कोणाला जमलेले नाही. द्वेषामुळे तर इतरांचा नाश करणे मुळीच चांगले नाही. श्रोते हो, सौती म्हणाले, त्या पराशरांना वसिष्ठांनी एक गोष्ट सांगितली. कृतवर्य नावाच्या राजाने त्यांचे पुरोहित भृगुवंशीय ब्राह्मण यांना पुष्कळ द्रव्य दिले. पुढे तो मरण पावला. त्याच्या वंशजास द्रव्याची गरज लागली. तेव्हा त्यांनी भार्गव ब्राह्मणाजवळ द्रव्य मागितले, पण त्यांनी ते पुरून ठेवले, राजाला दिले नाही. तेव्हा राजाने घरातून खणून पाहिले, त्याला द्रव्य सापडले. मग मात्र त्या क्षत्रियांनी भृगुवंशीय ब्राह्मणांची सर्वत्र हत्या करण्यास प्रारंभ केला. बायका मुलांनाही सोडले नाही, गर्भातल्या बालकांनाही मारले. तेव्हा एका स्त्रीने आपला गर्भ मांडीमध्ये लपवून ठेवला व ती लपून राहिली. तो गर्भ इतका तेजस्वी होता की क्षत्रियांचे नेत्र अंध झाले. तेव्हा त्यांनी त्या मुलाची प्रार्थना केली. त्या मुलाने त्यावेळी क्षत्रियांना क्षमा केली, पण पुढे मात्र तप करून सर्व लोकांचा नाश करण्याचे मनात आणले. त्याने इतके तप केले की पितर देव आदी सर्वांना भय वाटू लागले आणि मांडीतून जन्मलेला असा तो बालक और्य नावाने प्रख्यात झाला. त्याच्यासमोर सर्व भृगु पितर आले व त्याला उपदेश करून सुडापासून परावृत्त केले. त्यांनी त्याला सांगितले की सर्व लोक आपोमय म्हणजे जलमय आहेत, म्हणून तुझा क्रोधाग्नी तू समुद्रात बुडव, तेथे तो जल भक्षण करीत राहील. त्याने आपल्या पितरांचे ऐकले. तेव्हापासून समुद्रात और्वाचा क्रोधच अग्नीच्या रूपाने आहे. तेव्हा पराशर, तू सर्व लोकांचा नाश करण्याचे सोडून दे. पराशरांची समजूत पडली खरी, पण कल्माषपाद राक्षसाच्या कृत्यामुळे शक्ती नाश झाला, म्हणून त्याने यज्ञ करून राक्षसकुळाचा नाश करण्याचा चंग बांधला. तेव्हा राक्षसांचे मुख्य ऋषी पुलस्त्य पुलह, क्रतू, महाक्रतू वगैरे त्यांच्याकडे आले व त्यांची स्तुती करून त्याला त्यांनी राक्षसांच्या नाशापासून परावृत्त केले. वसिष्ठांनीही त्याला पुन्हा पुन्हा समजावून सांगितले व विधात्याच्या सृष्टीत काहीही नवी ढवळाढवळ करू नये, क्षमाशील राहावे असे सांगितले. त्यावेळी पराशरांच्या मनात विवेकाचा उदय होऊन त्यांनी त्या वडील ऋषींचा उपदेश धारण केला व आपला क्रोध आवरला. यज्ञात ज्यांचे ज्याने राक्षसांचे सत्र करणार होता तो अग्नी त्याने हिमालयाच्या उत्तरेकडे एका अरण्यात टाकून दिला. श्रोते हो, वसिष्ठांची ही कथा गंधर्वाने अर्जुनाला सांगितली. सौती पुढे नैमिषारण्यात सांगू लागले आणि त्या चित्ररथ गंधर्वांचे व पांडवांचे चांगले सख्य जमले. अर्जुनाने त्यांना आग्नेय अस्त्र शिकवले. ते अस्त्र प्रकट होत असताना पुन्हा एकदा भर रात्रीसुद्धा गंगा नदीचा परिसर दिव्य प्रकाशाने न्हावून निघाला. अर्जुन म्हणाला, तू आम्हाला जे अश्व देणार आहेस ते सध्या तुझ्याजवळच राहू दे, काम पडेल तेव्हा मी मागेल. वसिष्ठांच्या कथेमुळे पांडवांना राजपुरोहिताचे महत्त्व पटले. चित्ररथ म्हणाला, देवल मुनींचे धाकटे बंधू धौम्य ऋषी उत्कोचक तीर्थावर तप करत आहेत, त्यांना विनंती करून त्यांना तुमचे पुरोहित करा. पांडवांनी द्रुमत द्रुपद नगरीकडे जाण्यापूर्वी गंधर्वांचा अंगारवर अंगारपर्ण चित्ररथाचा निरोप घेतला. धौम्य ऋषींकडे जाऊन त्यांना आपले पौरोहित्य स्वीकारण्याची विनंती केली. त्यांनी ती मान्य केली व धौम्य हेच पांडवांचे उपाध्याय झाले. पांडवांना त्यामुळे नवा आधार आणि विश्वास वाटू लागला. श्रोते हो, आपण आत्तापर्यंत ऐकत होतो महाभारतातील पहिला जे आदिपर्व आहे त्यातलं चौदावं प्रकरण. आता आपण पंधरावं प्रकरण पाहणार आहोत. पहिल्याच पर्वातील द्रौपदी स्वयंवर. सौती कथा पुढे सांगू लागले. धौम्य ऋषींचा आधार लाभलेले पांडव द्रुपदांच्या नगरीकडे निघाले. वाटेत त्यांना तिकडे जाणारे पुष्कळ ब्राह्मण व राजेही भेटले. ब्राह्मणांपैकी काहींनी पांडवांची माहिती विचारली. कुठून आलात आपण? एक चक्रा नगरीतून. स्वयंवराला जाणार ना? होय, तिकडेच चाललो आहोत. हे बरोबर कोण आहे? हे ना माझे धाकटे भाऊ आहेत आणि ही आमची माता आहे. धर्माने खरे काही सांगितले नाही, पण खोटेही सांगितले नाही. मग युक्तीने बोलण्याचा ओघ स्वयंवराकडे वळवला व त्यांनी विचारले, विप्रजन हो, स्वयंवराला पुष्कळ लोक जमतील नाही का? तिकडे राजे, वीर, योद्धे अनेक येतील, होय ना? अहो, द्रौपदी हिचे नाव याज्ञसेनी आहे असे ऐकतोय. हो, यज्ञातून ती उत्पन्न झाली म्हणून हे नाव पडले. द्रुपदाला पुत्रही असाच लाभला आहे यज्ञ करून. त्याचे नाव धृष्टद्युम्न आहे. हो का? ती कन्या म्हणजे जगात सर्वात सुंदर आहे. आपण पाहिली आहे का? अर्जुनाने विचारले. अहो, सुंदर म्हणून काय विचारता? तिचे सौंदर्य अप्रतिम आहे. त्या मृगनयनेला ईश्वराने उत्कृष्ट बुद्धीची ही देणगी दिली आहे. सहज जरी तिचे बोलणे ऐकले तरी मधुर शब्द, अर्थपूर्णता आणि स्पष्ट अभिप्राय यांनी मन वेधून जाते. सहज जरी तिचे दर्शन झाले तरी वीर पुरुषाला तिच्या प्राप्तीची ईर्ष्या उत्पन्न होते. तिचा विशेष असा गुण आहे की तिच्या शरीराला एक प्रकारचा दिव्य सुगंध येत असतो. तो फार दूरवरही समजून येतो. वर्णाने श्यामल असल्यामुळे तिला कृष्णा असेही नाव आहे. आता ती उपवर झालेली आहे. तिचे स्वयंवर मांडले आहे. तिकडे आपल्यासारख्या विप्रांना अनेक देशातील राजे पाहायला मिळतील. नट, नर्तक, सूत, मागध आणि असेच कितीतरी गुणी लोक जे कार्यक्रम करतील ते पाहायला मिळतील आणि दक्षिणाही भरपूर मिळेल. त्या ब्राह्मणांचे बोलणे लक्षपूर्वक ऐकत असलेला अर्जुन मनाशी द्रौपदीच्या सौंदर्याबाबत तर्क करत होता. त्याकडे पाहून दुसरा ब्राह्मण म्हणाला, शिवाय तुम्ही चांगले सुदृढ व सुंदर आहात. तुम्हाला पाहून न जाणो कदाचित ती सुस्वरूप कन्या तुम्हाला माळ घालील. हा जो पराक्रमी वीरासारखा दिसतोय ना, त्याची योजना जर शत्रू विजयाकडे केली तर तो दैवयोगाने सर्वांचा पराभव करील व ती द्रुपद कन्याही मिळवील. चला चला, आपण सर्वजण द्रुपदाच्या दक्षिण पांचाल देशाकडे जाऊया. धर्माने भीमार्जुनांकडे पाहिले. सर्व पांडव आणि कुंती अगदी ब्राह्मणांसारख्याच वेशात होते. हो हो म्हणत सर्वजण झपाट्याने पुढे निघाले. नगरीत जाईपर्यंत काही दिवस गेले. नगरीत राहावे कुणाकडे हा प्रश्न होता. जवळ द्रव्य नाही, भिक्षा मागून पोट भरायचे. शोधता शोधता एका धनिक कुंभाराच्या घरी सर्वांना वस्तीला जागा मिळाली. तिथे राहून ते नगरीत भिक्षा मागून घरी आणत. सर्वजण आपसात फक्त वेद, उपनिषदे, दर्शने, तत्वज्ञान, आत्मानुभूती अशा विषयांवर बोलत.
ऋषीमुनींचे वर्णन ऐकत, देवादिकांच्या गोष्टी सांगत. त्यांचा बहुश्रुतपणा व स्पष्टवाणी, त्यांचे कर्माचरण व सुस्वभाव यामुळे ते ब्राह्मणच आहेत असे ज्याला त्याला वाटे. क्रोधादी विकार त्यांच्या ठाई दिसत नसत, म्हणून ते तर क्षत्रिय आहेत अशी शंकाही कोणाला आली नाही. द्रुपदाला द्रोणांनी जेव्हा अर्जुनाकडून पराभूत केले होते तेव्हा द्रुपदाने द्रोणांचा नाश करण्यासाठीच दिव्य सामर्थ्य असलेला पुत्र यज्ञमार्गाने प्राप्त करून घेतला होता. पण त्याच्यासह उत्पन्न झालेली कन्या मात्र जर कोणाला द्यायची असेल तर ती पराक्रमी अर्जुनालाच, असा त्या गुणग्राहक राजाचा बेत होता. पण लाक्षागृहाची घटना कर्णोपकर्णी कळून त्यानंतर पांडवांचा काहीच ठाव लागत नव्हता हे समजून द्रुपद मनात निराश झाला. त्याने एक युक्ती मात्र अशी केली की स्वयंवरासाठी असा काही पण घोषित केला की अर्जुनालाच तो जिंकता यावा. म्हणजे काय केले? एका साधूला प्रश्न एका साधूने प्रश्न विचारला. सौती म्हणाले, ऐका, द्रुपदाने एक अतिशय मोठे अवजड धनुष्य तयार करून घेतले की जे इतरांना वाकविताच येऊ नये. त्याने एका उंचावर बसवलेले यंत्र तयार करून घेतले जे आपोआप फिरत राहील. त्या यंत्राला एक कृत्रिम मासा बसवला. तो मासा फिरत राहील अशी योजना केली आणि असा पण घोषित केला की हे प्रचंड धनुष्य वाकवून त्याला बाण लावून पाच बाण मारायच्या आत खाली ठेवलेल्या तेलपात्रात प्रतिबिंब पाहून जो कोणी फिरता माशाचा डोळा अचूक छेदील त्यालाच द्रौपदी माळ घालील. त्या पणाची कीर्ती दिशादिशात पसरली. स्वयंवराचा दिवस जवळ येत चालला. नगरीत नाना देशांचे राजे व त्यांचे निवडक अनुचर व सैनिक आले. नगरी माणसांनी फुलून गेली. नगर व राजगृह इतके शृंगारले होते की गंधर्व व अप्सराही आकृष्ट झाल्या. नगरामध्ये प्रतिदिनी विविध करमणुकीचे कार्यक्रम होत होते. पताका, वाद्य आणि पुष्परचना यामुळे महोत्सवाला फारच शोभा आली होती. स्वयंवराला कौरव तर सगळेच आले होते. नगरात मोठ्या दिमाखाने दुर्योधन, दुःशासन, कर्ण आदी रथातून हिंडत असत. कृष्ण व बलरामही द्रुपदांच्या निमंत्रणावरून आले होते. रुक्मिणीचा पुत्र सांब, चारुदेष्ण, गद, अक्रूर, प्रद्युम्न, सात्यकी सर्व यादववीर भरले होते. वत्सराज शिशुपाल, जरासंध, रुक्मांगद, किती संख्या व काय नावे सांगावी. एकाच वेळी द्रुपद नगरीत भारतातून अनेक राजे असे जमल्यामुळे एका दृष्टीने ती नगरी म्हणजे भारतवर्षाच्या पराक्रमाची पेठच झाली होती. तर अशा प्रकारे श्रोते हो, महाभारतातील पहिला जो आदिपर्व आहे त्यातील भाग एकोणचाळीसावा इथे आपला समाप्त झाला आहे. आपण जो चॅनलला प्रतिसाद दिला आहे, महाभारत कथा जे आपण श्रवण करत आहात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांना व्हॉट्सअप ग्रुपवर आपल्या मित्रपरिवाराला, नातलगांना शेअर करा. धन्यवाद.